नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारतीय रेल्वे मार्फत महाराष्ट्रात विविध पदांची परमनंट अशी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 16 सप्टेंबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. विशेष म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या ठिकाणी पगार देखील दिला जाणार आहे. 1376 जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रात जर तुमची जॉब करण्याची इच्छा असेल, मराठीतून जर तुम्हाला परीक्षा द्यायची असेल तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक चांगली संधी असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे मार्फत या ठिकाणी बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहेत. तब्बल 1377 पदांच्या पॅरामेडिकल पोस्टच्या या वॅकन्सी असणार आहे. बंपर अशी वॅकन्सी आहे, परमनंट अशा पोस्ट असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांना 17 ऑगस्ट 2024 पर्यंत अप्लाय करायचं आहे. यामध्ये फॉर्म भरताना जर तुमच्याकडून काही चुका झाल्या असेल तर करेक्शन तुम्ही 17/9/2024 पासून 26/9/2024 पर्यंत करू शकणार आहे. मात्र यासाठी तुम्हाला 250 रुपये इतका करेक्शन चार्जेस या ठिकाणी द्यावा लागणार आहे. मित्रांनो, फॉर्मची जी फी आहे ती तुम्ही 16/9/2024 पर्यंत देखील भरू शकणार आहे. 7 पेस नुसार तुम्हाला या ठिकाणी पगार देखील दिला जाणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. Dietitian, nursing superintendent, audiologist and speech therapist, clinical psychologist, dental hygienist यासारख्या महत्वपूर्ण पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. तब्बल 20 पद या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे आणि पगार देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रत्येक पदासाठी काय एज लिमिट असायला हवं ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सीज असणार आहे त्याची संपूर्ण लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता आणि अशा पद्धतीने तब्बल 1376 पदांसाठी या वॅकन्सीज निघालेल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिलेलं आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण इन्स्ट्रक्शन तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अप्लाय करताना तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन, एज लिमिट संपूर्ण गोष्टी व्यवस्थित तपासून बघायच्या आहे आणि त्यानंतरच अप्लाय करायचं आहे. यामध्ये सर्वप्रथम तुमची सीबीटी एक्झाम घेतली जाणार आहे. सीबीटी मध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवून देणार आहे आणि त्यानंतर तुमचा मेडिकल फिटनेस देखील या ठिकाणी चेक केला जाणार आहे. प्रत्येक उमेदवाराला यामध्ये फक्त एकाच RRB मधनं अप्लाय करता येणार आहे आणि एकच कॉमन अप्लिकेशन करता येणार आहे. वेगवेगळ्या पोस्टसाठी तुम्ही एक कॉमन अप्लिकेशन या ठिकाणी करू शकणार आहे. मात्र प्रत्येक पोस्टनुसार तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स देखील द्यावा लागणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचा अकाउंट तयार करून घ्यायचा आहे. यासाठी कोणत्याही एका RRBच्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. जसं महाराष्ट्रातून तुम्ही असाल तर www.mumbairrb.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला सर्वप्रथम क्रिएट अन अकाउंट वरती जायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा ईमेल आयडी, मोबाईल नंबर, संपूर्ण डिटेल भरून तुमचं अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. यानंतर एक रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती किंवा ईमेल आयडी वरती प्राप्त होईल. तो पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन आयडी घेऊन तुम्हाला लॉग इन करून संपूर्ण डिटेल भरायचं आहे. डॉक्युमेंट तुम्हाला तुमचे अपलोड करायचे आहे आणि तुमची जी ऍप्लिकेशनची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही पेमेंट देखील करू शकणार आहे. यामध्ये सर्वप्रथम सीबीटी टेस्टमध्ये शॉर्टलिस्ट गेल्यानंतर तुम्हाला पुढच्या प्रक्रियेसाठी बोलावण्यात येणार आहे. निगेटिव्ह मार्किंग असणारे 1/3 इतके मार्क तुमचे प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी या ठिकाणी कापले जाणार आहे. बाकीच्या काही जनरल इन्स्ट्रक्शन आहे, या अप्लाय करण्याच्या अगोदर तुम्हाला व्यवस्थितपणे वाचून घ्यायचे आहे. यामध्ये जे एम्प्लॉई इंडिया किंवा स्टेट गव्हर्नमेंटचे असतील त्यांना डिसमिस केलेलं आहे ऑर्गनायझेशन मधनं, त्या लोकांना या ठिकाणी अप्लाय करता येणार नाही, हे देखील तुम्हाला ठिकाणी लक्षात ठेवायचे. पोस्टिंग तुमची ऑल इंडिया लेवलला कुठेही असणार आहे. पोस्टिंग केल्यानंतर कमीत कमी 5 ते 10 वर्ष तुम्हाला ट्रान्सफर घेता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, खाली आल्यानंतर बघू शकता सर्व जे अधिकार आहे हे RRB ला राखून ठेवण्यात आलेले आहे. अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर दिलेल्या ईमेल ऍड्रेसवरती किंवा मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकणार आहात. यामध्ये मेडिकल फिटनेस कशा पद्धतीने चेक केला जाणार आहे त्याची संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय वरती दिलेल्या प्रमाणे आहे, मेन्शन केलेल्या त्या पद्धतीने आहे, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये ओबीसी कॅटेगरीसाठी 3 वर्ष, SC ST साठी 5 वर्ष, तर एक्स सर्व्हिसमन किंवा physically disable person, widows, divorce women, गव्हर्नमेंटचे जे एम्प्लॉय आहेत ग्रुप सी ग्रुप डी चे, त्यांच्यासाठी कशा पद्धतीने वयाचं रिझर्वेशन असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये SC ST, ex serviceman, physically disable, female, transgender किंवा मायनॉरिटी, इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लासचे जे स्टुडंट आहे त्यांच्यासाठी 250 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे, तर बाकी लोकांसाठी 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी तुम्हाला पे करावं लागणार आहे. यामध्ये CBT 1 ची एक्झाम दिल्यानंतर याच्यातलं काही परीक्षा शुल्क तुम्हाला रिटर्न देखील दिलं जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकणार आहे. बाकीचं रिझर्वेशनचं प्रोव्हिजन कसं असणार आहे त्याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता जे गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई त्यांना no objection certificate at the time of document verification submit करणं अनिवार्य असणार आहे. सर्वप्रथम सीबीटी टेस्ट तुमची या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. 100 प्रश्न 100 मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि त्यासाठी 90 मिनिटाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. क्वेश्चन पेपर तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईपची असणार आहे. यामध्ये मित्रांनो, शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला पुढच्या प्रक्रियेसाठी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. प्रत्येक एका बरोबर आन्सरसाठी 1 मार्क, प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 1/3 इतके मार्क या ठिकाणी कापले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्हाला 1:1 या रेशोने बोलवण्यात येणार आहे. म्हणजे जितक्या वॅकन्सी या ठिकाणी आहेत तितक्याच लोकांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला कोणत्याही एका वेबसाईटवरती जायचं आहे, तिथे तुम्हाला रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करून मग लॉग इन करून या ठिकाणी तुमचे संपूर्ण डिटेल भरून जे पण डॉक्युमेंट या ठिकाणी विचारते सर्व डॉक्युमेंट अपलोड करून तुम्हाला तुमची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची. यामध्ये वेगवेगळ्या RRBच्या वेबसाईट दिलेल्या आहे. यामध्ये जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर www.rrbmumbai.government.in या संकेतस्थळावरती जाऊन तुमचं ऑनलाईनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करू शकता. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता आहे. मित्रांनो, जनरल इन्स्ट्रक्शन कॅन्डिडेटसाठी दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण इन्स्ट्रक्शन तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. फॉर्म भरताना जर काही चुका झाल्या असेल तर तुम्ही त्यामध्ये मॉडिफिकेशन देखील करू शकणार आहे. फक्त यामध्ये तुमचा email ID, mobile number आणि जी RRB तुम्ही सिलेक्ट केलेली आहे ती RRB सोडून बाकीचं मॉडिफिकेशन तुम्ही करू शकता. मात्र त्यासाठी 250 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. नंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर RRB wise तुम्ही या ठिकाणी कोणकोणते पद आहे आणि त्या पदांसाठी काय एज्युकेशन गरजेचं आहे ते देखील चेक करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, डिटेल्ड वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. कोणकोणत्या कॅटेगरीसाठी कोणकोणत्या RRB मध्ये किती वॅकन्सीज आहे हे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. RRB मुंबईमधून जर तुम्ही अप्लाय करत असाल तर RRB मुंबईसाठी तब्बल या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो 236 वॅकन्सीज या ठिकाणी असणार आहे, त्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील या ठिकाणी बघू शकणार आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी मित्रांनो या ठिकाणी सिलेबस दिलेला, प्रत्येक पदासाठी काय सिलेबस असणार आहे, कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जाणार आहे त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी तुमचं अप्लिकेशनची जी प्रक्रिया ती पूर्ण करायची. अप्लिकेशन करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.